दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सर्वत्र महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्यातच वसईमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. वसईमध्ये प्रियकराने प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केल्याने सर्वत्र एकच खळबळ माजली आहे. या हत्येचे CCTV footage देखील समोर आले आहे. दिनांक 18 जून रोजी सकाळच्या सुमारास वसई पूर्व चिंचपाडा येथे ही घटना घडल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. आरती यादव वय वर्ष 20 असे या हत्या झालेल्या तरुणीचं नाव असून रोहित यादव असे आरोपीचे नाव आहे. डोक्यात लोखंडी ब्लेडने वार करून निर्घृणपणे या तरुणीची हत्या होत असताना नागरिकांचा जमाव या ठिकाणी होता, परंतु तरी देखील एकही नागरिक या तरुणीच्या मदतीसाठी पुढे सरसावला नाही. या गुन्ह्यातील आरोपी रोहित यादव याला वालिव पोलिसांनी ताब्यात घेतले असून police घटनेचा पुढील तपास करीत आहेत. दरम्यान एका प्रियकरानेच आपल्या प्रेयसीची हत्या केल्याने मोठा प्रश्न निर्माण झाला असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील ऐरणीवर आल्याने प्रशासन आता यावर काय उपाययोजना करणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Vasai.